रोल. गेल्या सात दिवसांपासून प्रहारचे अध्यक्ष Bachchu Kadu यांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या प्रमुख मागणीसाठी पदयात्रा सुरू आहे. आज एकशे वीस किलोमीटर अंतर या पदयात्रेने पार केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की सध्या ही यात्रा यवतमाळ जिल्ह्यात पोहोचलेली आहे. बच्चू कडूंच्या या पदयात्रेकरिता प्रत्येक गावामध्ये विविध संघटना असो, विविध सामाजिक संघटना असो, यांच्या वतीने त्या बच्चू कडूंच्या पदयात्रेचे स्वागत केलं जात आहे. आपल्यासोबत यवतमाळ जिल्ह्यातील काही ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे हे आपण पाहताल की सर्व या ठिकाणी कर्मचारी आहेत, यांनी सुद्धा बच्चू कडूंच्या या पदयात्रेला पाठिंबा दिलेला आहे. बच्चू कडूंच्या या पदयात्रेला पाठिंबा दिल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा ही मागणी बच्चू कडूंनी घेतलेली होती. काय सांगाल, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा ह्या मागणीसाठी बच्चू कडूंनी एकशे अडतीस किलोमीटर पायदळ पदयात्रा काढली आहे.
विशेष बाब अशी की माननीय बच्चूभाऊ कडू हे आमच्या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचे राज्याचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या कोणत्याही निर्णयामागं आम्ही ठामपणे आमचे ग्रामपंचायत कर्मचारी, महाराष्ट्रामध्ये सत्तावीस हजार ग्रामपंचायतमध्ये काम करणारे साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी आमच्या बच्चूभाऊंच्या याच्यामागे ठामपणे उभे आहेत. आणि ही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, त्याच्या कर्जमाफीसाठी काढलेली ही जी यात्रा आहे त्याच्यामध्ये पूर्ण आम्ही तर आमच्याकडनं संघटनेकडनं आवाहन करतोय की प्रत्येक शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि बच्चूभाऊंना साथ द्यावी.
मुख्यमंत्र्यांनी सातबारा कोरा करावा असे आश्वासन दिलेले होते निवडणुकीच्या पूर्वी, परंतु त्या आश्वासनाची कुठेही अजून पूर्तता झाली नाही.
राष्ट्रीय राजवटीमध्ये साधारणतः विचार करता आपण जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी हा <clears throat> जागतिक पातळीवर परिपूर्ण सक्रिय असतो, परंतु शासनाच्या या नियोजित घटकामुळे किंवा निवडणुकीपुरती मर्यादित जे काही शासन आपल्याला किंवा इतर पदनेते, आमदार, खासदार असो वा मंत्री असो, राज्यमंत्री असो, खाली आश्वासन देऊन त्यांनी सातबारा कोरा असं ठरवलं होतं, परंतु अजितदादा असो, <clears throat> Shinde सरकार असो, यांनी कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्याला आर्थिक मोबदला व्यवस्थितरित्या दिलेला नाही किंवा कोणत्याही पिकाचा व्यवस्थितरित्या भाव त्यांनी ठरवलेला नाही. एवढंच नव्हे तर त्यांनी प्रत्येक अपंगाची यात्रा असो अथवा ग्रामपंचायत कर्मचारी असो, मेंढपाळाचे प्रश्न असो, हे आपले जागतिक लेवलचे <clears throat> या सर्व सामाजिक याचे कैवारी माननीय बच्चूभाऊ कडू ह्या आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष राज्याध्यक्ष असल्याकारणाने आज रोजी आम्ही त्यांना आमच्या गावास गा <clears throat> गावोगावी व ग्रामपातळीवर परिपूर्ण सहक्रिय त्यांना सहभाग नोंदवलेला आहे. आणि तसेच <clears throat> जगाचा पोशिंदा आपला शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा या पदयात्रेमध्ये आपल्या ग्रामीण भागातील शेतकरी व इतर कष्टकरी लोकांचे प्रश्न त्यांनी मांडले. त्याकरिता सर्व ग्रामपातळीवर लोकांनी त्यांना <clears throat> प्रतिसाद व्यवस्थितरित्या दिलेला आहे. त्याकरिता आम्ही आज इथे त्यांना <clears throat> पाठिंबा देण्याकरिता उपस्थित झालेलो आहोत.
नक्कीच, तर आपण पाहताल की या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीने बच्चू भाऊंच्या या सातबारा कोरा यात्रेला पाठिंबा दिलेला आहे. काका, काय सांगाल, गेल्या नऊ महिने झाले अजूनही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला नाही. आम्ही योग्य वेळ आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचा मी एक कार्यकर्ता आहे, साधारण कार्यकर्ता आहे. बरेचसे पदं भोगले आहे साहेबांच्या नेतृत्वाखाली. आणि सातबारा कोरा करायचा विषय जो होता तो त्यांनी आपल्या इलेक्शनच्या मॅनिफेस्टोमध्ये जाहीर केलेला होता, त्याप्रमाणे त्यांनी द्यायला पाहिजे होता, पण तो अजूनपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. जे काही कारखानदार होते त्यांना सगळ्यांना कर्ज माफ केलं आहे. हे सरकार हे अतिशय भ्रष्टाचारी सरकार आहे, हे हे हुकुमशाही सरकार आहे, नालायक सरकार आहे अति. आणि ते म्हणजे कसं एक हा एक मोठा डाकू आहे, एक दोन गुजराती त्याला एक बामण साथ देत आहे आणि आपला महाराष्ट्र लुटण्याचं काम करत आहे. आपल्या मुंबई शहराचे जी जी इमेज आहे देशात, ती आपला हे आहे म्हणजे आर्थिक राजधानी आहे, तिचं महत्त्व कमी करण्याच्या दृष्टिकोनातून हे सगळं दृष्टी चालू आहे. आणि हा आपल्या महाराष्ट्राला भिकारी करून मुंबई आपल्या कसं आपल्या ताब्यातून याचा हा सगळा उठाठेव चालू आहे. आणि त्याला मदत कर करणारा फक्त एक फक्त एक ब्राह्मण, ब्राह्मण कम्युनिटी म्हणत नाही मी, फक्त एकच ब्राह्मण. गुजरातील गुजरात सगळे गुजराती म्हणत नाही, दोनच गुजराती, फक्त दोन गुजराती आणि एक ब्राह्मण हे सगळं घडवत आहे. यांची हुकुमशाही चालू आहे. आणि सगळं आता भ्रष्टाचार झाला, जिकडे तिकडे भ्रष्टाचार कमी झाला म्हणतात, त्याची त्याच्या उलट चौपट भ्रष्टाचार वाढलेला आहे. कुठलंच कोण पैशाशिवाय कुठं कुठलंच काम होत नाही आहे. शेतकऱ्याचा हे एकदम द्वेष करतात, ज्याच्या भरोशावर हे जगून राहिले, ज्याच्यावर आता तो एक बकला तो कोणता दुबे भोसडीचा हरामखोर, त्यांनी जे म्हटलं आहे की आमच्या भरोशावर, अरे तू जिवंत जो आहे तो खातो तू आज, ते आमच्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या भरोशावर खातं, हे पिकवते म्हणून तुम्हाला भेटते. जेवढे काही कारखाना असेल, जेवढे असेल ते जेवढा उद्योगधंदा चालू असेल श देशात, तो सगळा शेतकरी अन्न पिकवते, ते तुम्हाला खायला भेटते म्हणून तुम्ही ह्या सगळं धंदा करू शकता. जर शेतकरीच नसला, शेतकऱ्यांनी जर पिकवलंच नाही तर तुम्ही काय करू, जगूच शकत ना तुम्ही. तुम्हीच जर जगले नाही तर हे व्यवहार चालणार कसे आहे, तुम्ही मोठे होणार कसे आहे, तुम्ही कारखाने चालणार कसे आहे, तुमची मजूर कशा का काम करणार आहे. खायला भेटल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. त्यामुळं देशाचा पोशिंदा हा शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला जिवंत ठेवलं पाहिजे, ही राजनीती असली पाहिजे प्रत्येक, कारण पूर्ण राजनीतीमध्ये शेतकऱ्याचे पोरं आहे. अजित पवार असो, हा शिंदेचा बच्चा असो, हे भोसरीचे दोघंही जणं हे चाळीस चोर म्हणजे एका अलिबाबा चाळीस चोर आहे की नाही, याच्या दोन टोळ्या झाल्या त्या. मेन टोळी ते आहे बी जे पीवाले, ह्या दोन टोळ्या त्यात सामील झाल्या आहे. कोणच्या? अजित पवार आणि शिंदे, हे दोन टोळ्या आहे. हे अली हे अलीबाबा आहे दोघं जण, त्याचे ते चार जे आमदार आहे त्याच्यासोबत गेलेले, हे चोर आहेत हुजूर चाळीस. हे सगळे चोरायची टोळी आहे, हरामखोराची. दुनियाभराचा पैसा गोळा केला आहे पक्षाकडून, पहिले सगळे पैसे जमा करून नंतर फुटले आणि पैसे घेतले, चा चाळीस चाळीस कोटी घेतले, काय किती घेतले तर हे सगळ्यात आहे. आणि बदनामही बच्चू भाऊ केला आहे विनाकारण. बच्चू भाऊ प्रत्येक प्रत्येक संघटनेच्या बाबतीत कोणाचे कोणचे प्रश्न असो, अपंगाचे असो, कर्मचाऱ्याचे असो, शेतकऱ्याचे असो, प्रश्न उचलतात, त्यांना सहकार्य करणं आमचं काम आहे. मी शरद पवार गटाचा एक कार्यकर्ता आहे, पण बच्चू भाऊ जो शेतीचा प्रश्न उचलते, कोणतेही कोणत्या कर्मचाऱ्या बाबतीत याच्या बाबतीत त्याला मदत करणं किंवा त्यांना सहकार्य करणं, त्यांच्यासोबत राहणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांच्यासोबत राहायला पाहिजे. त्याप्रमाणे शेतकरी हा मुरदाड आहे. कोणी शेतकरी असा म्हणजे उठाव जो पाहिजे होता, जसं पंजाब हरियाणामध्ये जशी उठ उठाव झाला होता तसा उठाव आपल्या इथे होत नाही. त्याला काय कारण आहे काय नाही. आपला स- म्हणजे शेतकऱ्याचं रक्त आटला आहे किंवा मुरदाड झाला आहे शेतकरी आपला, असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही मला म्हणजे शेतकरी मला शिवाय दिली या बाबतीत, पण शेतकरी खरोखर मुरदाड झाला आहे आपला. तो उठून पेटून उठला पाहिजे. जसा पंजाबचा शे शेतकरी उठते, एकत्र होते, सगळे सोड सगळं सोडून, सगळे पक्ष सोडून, सगळं सोडून एकत्र होतात, तसे या आपले हे शेतकरी आपल्या महाराष्ट्रातले एकत्र झाला पाहिजे. मराठीला आता सध्या ब दिवसल्या चालला आहे हिंदी लाव हे आता मराठी मराठी भाषा हा सगळ्यात सगळ्यात सगळ्या समाजाच्या लोक आहे, सगळ्या धर्माच्या लोकांचा आहे. आपल्या इथला प्रत्येक मुसलमान हा प्युअर मराठी बोलते. ज्या भागात जो जो मुसलमान राहत असेल त्या भागातली मराठी तो शुद्ध बोलते, एकदम व्यवस्थित बोलते, मारवाडी बोलते, गुजराती बोलते. म्हणजे हे जे अरेरावी करणारे आहे हे अरेरावी करते, त्यालाही मराठी ते हरामखोर आले, पण ते मुद्दा म्हणून म्हणजे आमची सत्ता आहे, आमचे ते दोन साले गुजराती आहे तिथं बसले हरामखोर, त्याच्यावरच्यावर हे माझ्या गोष्टी करत आहे, दुसरं काहीच कारण नाही आहे.
तर नक्कीच आपण पाहत असाल की या ठिकाणी शेतकरी आक्रमक झालेले आहेत. अ, शरदचंद्र पवार गटाच्या वतीने सुद्धा बच्चू कडूंच्या या प्रहार संघटनेच्या पदयात्रेला अ, पाठिंबा देण्यात आलेला आहे. मी किरण होले, Janvikas News, यवतमाळ.